बघा सबस्क्रायबर, इकडे जास्त एवढा खोलल्यामध्ये नाही जायचं.
हे बघ कसं पूर्ण पाणी भरून गेले बघ.
आमच्या नदीचं नाव पवारा आहे आणि या पवारा नदीच्या जवळ नको जावा, ती तुम्हाला खेचू पण शकते. हे बघा मित्रांनो, ब्रिज तिकडे दिसतोय.
हे बघ, तो पूर्ण आपला छोटावाला ब्रिज आहे ना, पूर्ण डुबून गेला त्याच्यामध्ये.
हा पप्पा, अरे पप्पा, अरे पप्पा, पप्पा बघ ना, एक झाड एक पप्पा बघ, मला एक झाडची आखरी दिसले पप्पा.
हा ना,
हा
बघ कसं पाणी सगळं पाण्या झाडं सगळं पाण्यामध्ये डुबून गेले ना.
पप्पा तुला एक झाडची आखरी दिसली का? बागेचा ट्रॅव्हल कधी करणार तू?
जाऊ ना आपण आता. हे बघ कसं पूर्ण पाणी भरून गेले बघ.
इकडे घालायचं नाही तुला.
जास्त पुढे नाही जायचं बेटा.
फक्त थोडंच पुढे जायचं.
हा
चल ना.
गोलू,
हे बघा सबस्क्रायबर, ते जास्त एवढा खोलल्यामध्ये नाही जायचं आणि इकडं कोणाला पण उभं नाही करायचं.
नदीला पाणी सोडलंय आता.
हा
ते त्यांना ब्रिज पण दाखवतो कसा डुबून गेलाय ना.
हे बघा मित्रांनो, ब्रिज तिकडे दिसतोय. हे बघा,
डुबून गेला ना तो ब्रिज. आपण कुठे आहे बेटा?
भंडारदरा.
bhandardara नाही, akole.
अरे नदीचं नाव
आपल्या नदीचं नाव प्रवरा आहे. सांग सगळ्यांना.
आमच्या नदीचं नाव पवारा आहे आणि या पवारा नदीच्या जवळ नको जावा, ती तुम्हाला खेचू पण शकते.
काय करू शकते पाण्यामध्ये ना?
खेचू पण शकते. हा
Okay, very good message. चला सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करायला.
चलो नीचे जाओ और सबस्क्राइब का बटन दबाओ.
तो पूर्ण आपला छोटावाला ब्रिज आहे ना, पूर्ण डुबून गेला त्याच्यामध्ये.
हा लकड़ी
तिथून आपण मागच्या वेळेस आलो होतो ना व्हिडिओ बनवायला,
हा बेटे वा,
तेव्हा आपण खूप मस्ती केली होती. आता बघ किती पाणी भरलंय.
आता नाही करू शकतो ना इकडं.
आता नाही, आता बिलकुल मस्ती नाही. आता फक्त लांब उभं राहून बघायचं.
अरे पप्पा तिकडे काटे होते.
हा,
हा
आता इथे अजिबात मस्ती नाही करायची.
हा बेटे बा.
जाऊ घरी चला. पाऊस येणार आता, पाऊस येणार दादा. वरती वातावरण बघ. चला, नाही तर पोलीसवाले येतील आपल्याला सगळे सांगतील इथून जायचं, इथून इथं थांबायचे अलाउड नाही कोणाला पण. चला चला वरती. ते बघ आवाज आला ना. चल चल लवकर चला.
नाही बाबा, मला भीती वाटते.